आपण सर्वजण मिळून आजच्या कार्यक्रमामध्ये सत्कार करूयात. मी विनंती करतो साजिदभाई शेख आपणाला की आपण हा सत्कार करायचा आहे. इकडे पुढे.
सुजित सर इकडे.
यानंतर सन्माननीय स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकारी संघटनेचे राज्याचे अध्यक्ष, तुमचे मार्गदर्शक माननीय विजय देशपांडे साहेब, मौलाना रियाज यांच्या हस्ते आपण हा सत्कार करतोय. त्यानंतर मी फारुख शेख आपणास विनंती करेन, माननीय ॲडव्होकेट दिलावर मुल्ला साहेब यांचा आपण सत्कार करायचा आहे.
इधर देखो. अरे भाई.
ॲडव्होकेट मी मौलाना जमीर साहेब आपणास विनंती करेन, माननीय सौ रेणू येगावकर मॅडम.
इधर. एक मिनिट आहे. ओके.
साहेब प्राप्त झालेला आहे. मी तर जहीरभाई, मी फक्त शेख आहे, मी एक शेख नाहीये, पण मी होण्याचा प्रयत्न करण्यासाठी कुठपर्यंत प्रवास करता ते बघतोय. सन्माननीय रितेशजी नानावरे साहेब आपण या ठिकाणी बसा, काका बसा. मी आपल्या सर्वांनाच सांगितल्याप्रमाणे असा कार्यक्रम व्हावा की तमाम सातारकरांची
यथोचित सन्मान करतो. आज मी या ठिकाणी बोलण्यासाठी उभा आहे, कारण की आजचा जो दिवस आहे, ज्या पद्धतीने आपण साजरा करतो त्याच्या मागची संकल्पना काय आहे. आजचा दिवस साजरा करण्याचं ह्याच ठिकाणी कब्रस्तान म्हटलं की तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये एक येतं की कब्रस्तानमध्ये दफन करण्यासाठी जी असणारी जागा, आणि त्याचबरोबर निर्माण होतं मनामध्ये एक भय. परंतु आम्हाला गेंडामाळ कब्रस्तान ट्रस्टच्या वतीनं काम करत असताना गेल्या 4 वर्षामध्ये ज्यावेळेस आम्ही काम करू लागलो आणि त्या कामामध्ये जी गती येत गेली, विविध काम करून समाजाच्या हिताचं काम करण्यासाठी जी प्रेरणा मिळाली त्याच्यामागं काय गुपित आहे? तर जे नवीन ट्रस्ट यामध्ये काम करत आहे ती काम करताना समाजाच्यासाठी गरजेच्या प्रत्येक प्रकल्प राबवण्यासाठी, प्रत्येक काम करण्यासाठी जी प्रेरणा घेते ह्याच्या मागचं काय कारण असे आम्ही विचार करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस अभ्यास करत असताना सयाजीराव आमच्या समोर आले की ह्याच गेंडामाळ कब्रस्तान ट्रस्टच्या मातीमध्ये ह्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि स्वातंत्र्योत्तर देशामध्ये देश चांगला चालवण्यासाठी लढणारे 9 स्वातंत्र्य सैनिक दफन आहेत. त्यांचीच प्रेरणा आम्हाला ट्रस्टीला मिळत राहिली की आम्ही समाजाच्या हिताचं काहीतरी काम करू शकतो. देशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं वातावरण चालू असताना कोणीही उठून कोणत्याही प्रकारची वल्गना करत असताना आणि भारताचे थोर स्वातंत्र्य सेनानी भारतरत्न डॉक्टर मौलाना अबुल कलाम आझाद यांचं जे वक्तव्य आहे, जिस कौम को अपनी तारीख पता नहीं वो कौम अपना हाल और मुस्तकबिल सुधार नहीं सकती. ज्या समाजाला आपला इतिहास माहीत नाही तो समाज आपलं वर्तमान आणि भविष्य सुधारू शकत नाही. याला समोर ठेवून ज्यावेळेस काम करत होतो त्यावेळेस आम्हाला सर्वात प्रथम आमची नैतिक जबाबदारी वाटली की देशामध्ये देशाच्या स्वातंत्र्यासाठी झटणाऱ्या स्वातंत्र्य सेनानीची नावं आपण सोशल मीडियावर पाहत असतो, परंतु सगळ्यात मोठं आपलं कर्तव्य आहे की आपण आपल्या मातीमध्ये दफन असणाऱ्या स्वातंत्र्य सेनानीच्यासाठी आणि देशासाठी झटता झटता शहीद झालेल्या सैनिकांच्यासाठी आणि त्यांचा इतिहास जर लोकांसमोर आणला नाही तर खऱ्या अर्थाने देशप्रेमाची ज्योत आपण आपल्या समाजामध्ये प्रज्वलित करू शकत नाही. त्यामुळे भारतामध्ये आजच्या घडीमध्ये सर्वजण आपण पाहतोच की प्रत्येकजण उठून देशप्रेमाची वल्गना करत असतो, त्याच्यामध्ये तथ्य किती आहे ते तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत आहे. जर आपल्या देशामध्ये आजच्या घडीमध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये जर देशप्रेमाची भावना जर आपल्याला प्रज्वलित करायची असेल, देशप्रेम जर त्याला समजायचं असेल तर त्याच्यासाठी स्वातंत्र्य सैनिकांच्या पेक्षा चांगलं कोणतंही उदाहरण असणार नाही हे संयोजकांनी ठरवलं साहेब. आणि त्यामुळे खास करून या गेंडामाळ कब्रस्तान ट्रस्टमध्ये दफन असलेल्या स्वातंत्र्य सैनिकांचा इतिहास समोर काढून त्यांचा इतिहास जगासमोर ठेवणे आणि त्यांनी केलेलं काम कोणत्या जातीसाठी, कोणत्या धर्मासाठी, कोणत्या पंथासाठी आणि कोणत्या इलाक्यासाठी नसून संपूर्ण भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी आहे हे जगासमोर ज्यावेळेस ठेवू त्यावेळेसच खऱ्या अर्थानं आपण त्यांनी केलेल्या ऋणातून उत्तरायित होण्याचा प्रयत्न करू असा आम्ही निर्णय घेतला. अशा वेळेस हा इतिहास लोकांच्या समोर येणं बी गरजेचं आहे, देशप्रेम समजणं बी गरजेचं आहे, त्यांनी दिलेलं बलिदानसुद्धा समोर येणं गरजेचं आहे. हे ज्यावेळेस आम्ही माहिती घेत असताना आम्हाला 9 दफन असलेल्या स्वातंत्र्य सैनिकांचा इतिहास समोर आला. त्यामध्ये प्रामुख्याने ॲडव्होकेट इस्माईल साहेब मुल्ला यांचं नाव जोपर्यंत रयत शिक्षण संस्था आहे तोपर्यंत ज्याप्रमाणे आपण म्हणतो जब तक सूरज चांद रहेगा तब तक इस्माईल साहब मुल्ला तेरा नाम रहेगा, त्यांचं नाव लॉ कॉलेजला देऊन कर्मवीर अण्णांनी त्यांचं कार्याची त्यांना पोच दिलेली आहे.
आपल्या इथं दफन असलेले बाबूमिया फरास गेल्या काही वर्षापूर्वीच ते मृत्युमुखी पावले आणि मानवंदना देऊन इथं त्या पद्धतीनं सलामीच्या वेळेस त्यांचं दफन केलं गेलं. त्यावेळेस मुस्लिम समाजातल्या लोकांना कळलं की कोणीतरी मोठा माणूस आपल्या साताऱ्यामध्ये होता, ज्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांना मानवंदना दिली गेली. बाबूमिया फरास यांचा इतिहास नंतर आपले वक्ते सांगतीलच, परंतु बाबूमिया फरास आझाद हिंद सेनेमध्ये होते. आनंदाची गोष्ट सयाजीराव अशी आहे की ह्या 9 स्वातंत्र्य सेनानीमध्ये सर्वच्या सर्व जर आपण त्यांचा इतिहास बघितला तर कोणीही एका पक्षाचे, एका गटाचे किंवा एका चळवळीचे नव्हते. ह्यामधील 3 स्वातंत्र्य सेनानी जे आहेत, मेहताब शेख मास्तर, बाबूमिया फरास आणि शफी रंगारी, शफी शेख साहेब, हे नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याबरोबर आझाद हिंद सेनेमध्ये कार्यरत होते आणि मेहताब सरांना 2 गोळ्या लागल्या होत्या. त्याचबरोबर त्यांच्या शरीराची चाळण संगिनीनी त्यावेळेस संगीन घुपसून इंग्रजांनी केली होती, तरीसुद्धा शेवटच्या क्षणापर्यंत देशाच्या हितासाठी त्यांनी काम करत राहिले. तसेच बाबूमिया फरास साहेब यांनासुद्धा एक गोळी लागली होती. त्यानंतरसुद्धा ते नेताजी सुभाषचंद्र बोस आणि आपल्या स्वातंत्र्य संग्रामाचं प्रतीक परदेशामध्ये उभं राहावं म्हणून त्यांनी काम केलं. स्वर्गीय भाऊसाहेब महाराजांच्या बरोबर त्यांनी परदेशामध्ये आपल्या स्वातंत्र्याचे स्मारक उभारण्यासाठी काम केलं. त्याच्यानंतर शफी रंगारी साहेब यांचासुद्धा आझाद हिंद सेनेचा इतिहास आहे. काँग्रेसचे काम करणारे काँग्रेसच्या बरोबर इस्माईल नूर मोहम्मद हकीम साहेब आहेत, त्यांचासुद्धा इतिहास आता प्रचंड अंगावर शहारे आणणार आहे की ब्रिटिशांच्या विरुद्ध लढताना त्यांना 6 वर्षाची कैद झाली आणि कैदेतून ज्यावेळेस ते बाहेर आले त्यानंतरसुद्धा ते इंग्रजांना भारतातून हकलण्यासाठी झटत राहिले. तसंच त्यांचे चिरंजीव आहेत, त्यामध्ये आलं की ते आडत विभागातले होते, आडत विभागात काम करत होते. ब्रिटिशांनी त्यांची मालमत्ता जप्त करून निलाव करून टाकली, परंतु सर्व मालमत्ता संपवली तरी मालमत्ता संपवू शकता, त्यांच्यामध्ये असणारी जिद्द आणि हौसला संपवू शकत नाही, हे इस्माईल नूर मोहम्मद हकीम साहेब यांनी पुन्हा लढा देऊन दाखवून दिलेला आहे. अब्दुल जब्बार हकीम साहेब आहेत. त्यानंतर आपल्याकडे शेख काका, कॉम्रेड शेख काका आहेत. त्यानंतर आपल्याकडे असणारे मिर्झा मास्तर आहेत, जे लेखक होते, कवी होते. असे 9 स्वातंत्र्य सेनानी यांचा इतिहास समोर आला आणि प्रेरणादायक इतिहास. शेख काका हे कॉम्रेड होते आणि शेख काकांचा इतिहास समजून घेण्यासाठी मागच्या 2 वर्षापूर्वी आपण इथंच स्वातंत्र्य सेनानींच्या वारसांचा सत्कार केला होता. त्यावेळेस शेख काकांचा इतिहास समोर आला. कॉम्रेड शेख काका यांनी पत्री सरकारमध्ये काम करत असताना बाबूजी पाटणकर साहेबांच्या बरोबर एकत्र राहून हा लढा दिला आणि ज्यावेळेस शेख काकांचा आणि बाबूजी पाटणकर यांचा लढा द्यायचा इतिहास वाचू लागलो त्यावेळेसच न कळत इतिहासाची पुस्तकाची पानं उलटावी लागली आणि ह्या भारत देशामध्ये ज्या पद्धतीने शेख काका आणि बाबूजी पाटणकर हिंदू मुस्लिम एकत्र येऊन लढतात, त्यावेळेस एक झालं की तुम ह से हिंदू को छोड़ दो, ह से हिंदू को हटा दो, जब ह से हिंदू हटा, म से मुसलमान हटा, ह से हिंदू हटा, म से मुसलमान हटा, जब ह और म मिलकर हिंदुस्तानी दटा, उसी वक्त अंग्रेज इस भारत देश से हटा.
हे अतिशय चांगला इतिहास समोर आला आणि त्याच्या माध्यमातून पाहत असताना भारतामध्ये प्रचंड मोठे हिंदू मुस्लिम ऐक्याचे स्वातंत्र्य लढ्याचे प्रतीक आजही भारत देशामध्ये आहे. अयोध्येचं नाव आपण पाहत असतो की अयोध्या म्हटलं की कुठंतरी आता तो जो द्वेष भावना होती ती संपून गेली सुदैवानं, अल्लाचा करम आहे. परंतु काही वर्ष ती देशभावना वाढवण्यासाठी असणारं अयोध्येचं नाव होतं. परंतु स्वातंत्र्य संग्रामामध्ये जर आपण त्या अयोध्याचा इतिहास वाचायचा प्रयत्न केला तर त्या ठिकाणी असणाऱ्या कुबेर का टिला म्हणून जे अयोध्याच्या जवळ असणारी एक टेकडी आहे, ती टेकडी हिंदू मुस्लिम ऐक्याच्या स्वातंत्र्य संग्रामातील असणाऱ्या एकतेचं प्रतीक आहे. त्या टेकडीवर त्यावेळेस लढा देणाऱ्या स्वातंत्र्यासाठीचे मौलवी अमीर अली आणि बाबा रामशरण दास, फरक आहे बघा, एक मौलवी अमीर अली आणि दुसरे बाबा रामशरण दास, दोन्हीही धर्माचे पाईक होते, आपल्या धर्मावर आचरण करणारे होते, पण त्यांच्यासमोर सगळ्यात मोठा धर्म होता की भारतीयांना या गुलामीच्या साखळदंडातून सोडवणे. त्यांच्यासमोर सर्वात महत्त्वाची जी ऊर्जा होती ती होती देशप्रेम, आणि त्या देशप्रेमासाठी त्यांनी इंग्रजांच्या विरुद्ध लढा दिला आणि त्या लढ्याच्यामुळं बाबा रामशरण दास आणि मौलवी अमीर अली ह्यांना एकाच फाशीच्या फंद्यामध्ये लटकवून त्या कुबेर के टिल्यावर फाशी दिली गेली. त्याच्यानंतर आपण इतिहास पाहत गेलो, हासी आहे आपल्या उत्तर भारतामध्ये. हे हासीमध्ये दोन व्यक्ती होते, त्यांच्या मागे त्यांची सेना होती काम करणारी. एक होते हुकुमचंद आणि दुसरे होते मुनीर बेग. हासीमधील हुकुमचंद आणि मुनीर बेग हे इंग्रजांच्या विरुद्ध लढत असताना हे दोघं इंग्रजांच्या डिव्हाइड अँड रूल पॉलिसीला तोडून भारतीयांच्यामध्ये देशप्रेमाची भावना पेटवून इंग्रजांच्या विरुद्ध मोठा लढा उभा करत आहेत. म्हणून ह्यांना धडा शिकवला पाहिजे, ह्यासाठी जुलमी इंग्रजांनी हुकुमचंद यांना हिंदू असूनसुद्धा मुस्लिम रिवाजाप्रमाणे जिवंत दफन केलं आणि मुनीर बेग यांना त्यांच्या धर्माच्या विरोधात जिवंत चितेवर जाळून टाकलं, कारण की दोन्ही धर्माचे लोक ह्याच्यातून धडा घेतील. असा भारतामध्ये असणारा इतिहास हिंदू मुस्लिम ऐक्याचा आहे. या हिंदू मुस्लिम ऐक्याच्या इतिहासामध्ये ज्या वेळेस भारतीय भारतीय म्हणून एकत्र येतो, ह हिंदू सोडतो, मग मुसलमान सोडतो, आणि ज्यावेळेस दोन्ही हम बनून हिंदुस्थानी बनतात त्यावेळेस ह्या देशाला, ह्या देशाच्यावर वक्रदृष्टी टाकणाऱ्या प्रत्येक दुश्मनाला नेस्तनाबूत करण्याची ऊर्जा येते. हीच ऊर्जा पुन्हा आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये प्रेरित करणे जो सातारा जिल्हा क्रांतिकारकांचा सातारा जिल्हा आहे, देशाला दिशा देणारा जिल्हा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्यामध्ये आणि साम्राज्यामध्ये रूपांतर झालेली राजधानी असणारा सातारा जिल्हा आहे, महात्मा ज्योतिबा फुलेंचा सातारा जिल्हा, सावित्रीमाईचा हा सातारा जिल्हा, हा सातारा जिल्हा ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण घेऊन संपूर्ण शिक्षणाची ज्योत भारत देशामध्ये नेली, ह्या सातारा जिल्ह्यातून जर आपण स्वातंत्र्य सैनिकाचा खरा इतिहास सगळ्याच्या समोर मांडण्यामध्ये यशस्वी झालो तर निश्चितपणे हे क्रांतीची ज्योत संपूर्ण भारतामध्ये ऊर्जा देऊन ह आणि म ह्यांना एकत्र करून हिंदुस्थानी केल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या वेळेस तुम्ही आपण हिंदुस्थानी बनू त्यावेळेस देश महासत्ता बनल्याशिवाय राहणार नाही. ह्याच उद्देशाने हा कार्यक्रम घेतलेला आहे. मला प्रस्तावना करण्याची संधी दिली, प्रस्तावना खूप मोठी झाली, त्याबद्दल सर्वांचे मी माफी मागतो आणि पुढील कार्यक्रम सुरू करावा अशी विनंती करतो. जय हिंद.
हकीम अब्दुल रशीद हकीम करतो. हां, यानंतर स्वातंत्र्य सैनिक इस्माईल नूर मोहम्मद हकीम यांच्या स्मरणार्थ दिला जाणारा पुरस्कार सूर्यकांत उर्फ राजू गोरे, अडत व्यापारी आणि सामाजिक कार्यकर्ते, प्रसिद्धीपासून राजू गोरे यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. त्यानंतर स्वातंत्र्य सैनिक ॲडव्होकेट इस्माईल साहेब मुल्ला यांच्या स्मरणार्थ दिला जाणारा पुरस्कार मी ॲडव्होकेट दिलावर मुल्ला साहेब व्यासपीठावरती त्यांनाही विनंती करतो की ॲडव्होकेट चंद्रकांत बेबले, चंद्रकांत पत्रकार कॉम्रेड विजय मांडके सर, दिलावर पहलवान त्यांना घेऊन यावं लागेल वरती स्टेजवरती. हा चला मांडके सर या. देशपांडे सर तुम्हाला विनंती करतो हा पुरस्कार आपण द्यायचा आहे. झालं झालं सांगितलंय का? सांगितलंय का? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हां चला. हां राजू कोणाचं झालं की? हां इस्माईल मुल्लांचं त्यांचं द्या ना. आपण स्टेजवरती या. विनीत सर या की इकडं.
स्वातंत्र्य सेनानी इब्राहिम उमर फरास यांच्या नावाने दिला जाणारा पुरस्कार सैनिक शेख शफी इब्राहिम रंगारी यांच्या नावाने दिला जाणारा पुरस्कार वारस त्यांचे आहेत ना, त्यांना विनंती करतो स्टेजवरती या. आणि सुनील हो ते नाही मी सांगितलं की. मी आपल्याला पुन्हा पुन्हा आवाहन करतो की हे पुरस्कार ज्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देत आहेत, ज्यांना दिले जात आहेत, त्यांचंही काम निश्चितपणाने आजच्या घडीला तोलामोलाचं आहे. जरा जोरदार टाळ्या वाजवून आपण या सर्वांना शुभेच्छा देऊयात, त्यांच्या कार्याला शुभेच्छा देऊयात. सर्वश्रुत असणारी ओळख, पण त्याच्या मागची ओळख म्हणजे सामाजिक कार्यकर्ते, सायकलिंग असोसिएशन असो, नेमबाज तिरंदाजी असो, या सगळ्यांमध्ये त्यांचं काम निश्चितपणाने तितकंच तोलामोलाचं आणि महत्त्वाचं आहे. अजून कुठलं राहिलं बघा. हां, सुनील गायकवाडांचं राहिलं आहे. जरा शांत केलं की अनाउन्समेंट केलं सांगा ना. हां, करा.
स्वातंत्र्य दिनानिमित्तानं मिसाल वतन से मोहब्बत की हा जो कार्यक्रम घेतला होता, जे शहीद आपल्या देशासाठी शहीद झालेल्या 9 जवानांच्या स्मृतिप्रित्यर्थ, त्यामुळं देशाची एकता टिकावी हा त्याच्या पाठीमागचा भाग आहे, जातीयता वाढू नये हा त्याच्यामधला भाग आहे आणि ह्या अतिशय बारीक पण महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आपण सगळ्यांनी त्याचं स्वागत करूया आणि असेच प्रोग्राम व्हावेत आणि एकता वाढत जावी हीच इच्छा या कार्यक्रमानिमित्तानं. आणि दुसरी मला अशी सूचना वाटते की एक वंदन उद्यान देशासाठी शहीद झालेल्या लोकांच्या स्मृतिप्रित्यर्थ एक वंदन उद्यान प्रत्येक जिल्ह्यात व्हावं आणि प्रत्येक जिल्ह्याला आपल्या देशासाठी शहीद झालेल्या लोकांचा इतिहास हा प्रेरणादायी ठरावा अशी एक इच्छा आहे. धन्यवाद.